रसिका हो, बघता बघता सुश्राव्य लेखणीचे आज 6 भाग होतील आणि नवीन रविवार नवीन कथा असं करत करत आजचा 6वा भाग तुमच्यासाठी शूट करते. खूप कथा आहेत, खूप कविता आहेत आणि आम्हालाही इम्प्रूव्हमेंटचा खूप सारा स्कोप आहे. तर तुमच्या छान वगैरे या सगळ्या कमेंटनंतर मी हेही कुठेतरी अपेक्षा करते तुमच्याकडून की आम्हाला कुठे बदल करण्याची गरज आहे ते तुम्ही आमच्यापर्यंत कम्युनिकेट करा. इन ॲडिशन टू that यातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बाबांनी आधी ऐकल्या आहेत आणि त्या त्यांच्या शब्दांमध्ये शब्दबद्ध केल्या पुन्हा एकदा, अशाही आहेत. त्याचबरोबर मी मला जे आवडतं आहे तेही साहित्य तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करते. मला कळवा की अजून काय आहे की जे तुम्हाला माझ्या आवाजातून ऐकायला आवडेल. तर ठरल्याप्रमाणे आजची 6वी कथा ऐकूयात. याचं सुद्धा शब्दांकन केलं आहे ते माझ्याच वडिलांनी केलं आहे आणि कथेचं नाव आहे दोन हिरे. एकदा एक व्यापारी उंट विकत घेण्यासाठी राजस्थानच्या बाजारात आला. बाजार बऱ्यापैकी फिरल्यानंतर एक उंट व्यापाऱ्याच्या पसंतीस पडला. उंटाची किंमत ठरली, व्यवहार झाला आणि विक्रेत्याकडून व्यापाऱ्याने उंट स्वतःच्या घरी आणला. घरी पोचल्यावर व्यापाऱ्याने आपल्या नोकराला उंटाचा काजवा म्हणजे खोगीर काढण्यासाठी बोलावले. नोकर आला, पण पाहतो तर काय आश्चर्य, अहो काजव्याखाली नोकराला एक मखमली पिशवी सापडली, जी मौल्यवान हिऱ्यांनी आणि रत्नांनी भरलेली होती. नोकर स्वतःच पिशवी गायब करण्याच्या विचारात असतानाच तिथे मालक येऊन पोचला. आता काय, नाईलाजास्तव नोकराला मालकाला हे सारे सांगणे भाग पडले. नोकर म्हणाला, मालक मालक, पहा पहा, उंट विकत आणलात खरा, पण मौल्यवान पिशवी आपल्याला फुकटच मिळाली. बघा बघा, फायदाच फायदा. व्यापाऱ्याने ते सूर्यप्रकाशासारखे चमकणारे हिरे पाहिले आणि व्यापाऱ्याला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. व्यापाऱ्याने क्षणार्धात ओळखले की हिऱ्यांची किंमत लाखो करोडोमध्ये आहे. व्यापारी नोकरास म्हणाला, अरे मी फक्त उंट खरेदी केला, हे हिरे ही रत्न आपले नाहीत हं, मी त्वरित जातो आणि ते परत करून येतो. नोकराने कपाळावर हातच मारला आणि मनात विचार केला, आपला मालक ना खरोखरीच मूर्ख आहे. नोकर मालकाला म्हणाला, मालक कोणाला कळणार आहे, कशाला घेऊन जाताय पिशवी, ठेवू आपल्याकडे. पण व्यापाऱ्याने नोकराचे काहीही ऐकले नाही. बाजारपेठेत पोचल्यावर व्यापाऱ्याने त्या दुकानदाराला पिशवी परत केली. आपल्याकडून विसरलेली ही मौल्यवान पिशवी परत मिळाल्यामुळे उंट विक्रेता फार खुश झाला. व्यापाऱ्याचे धन्यवाद मानत त्या उंट विक्रेत्याने कोणताही एक हिरा बक्षीस म्हणून निवडण्याची व्यापाऱ्याला गळ घातली. व्यापारी म्हणाला, मी उंटासाठी योग्य ती किंमत दिलेली आहे. मला कोणत्याही भेटवस्तू किंवा बक्षिसाची आता आवश्यकता नाही आणि अपेक्षा तर त्याहून नाही. व्यापारी जितका नकार देत होता ना, तितकाच उंट विक्रेता आग्रह धरत होता. शेवटी व्यापारी हसला आणि म्हणाला, अहो, खरं तर मी ही थैली परत आणण्याचा निर्णय घेतला ना, तेव्हाच दोन मौल्यवान हिरे माझ्याकडे ठेवले होते. या कबुली जबाबानंतर उंट विक्रेता खूप चिडला. त्याने ती थैली रिकामी केली आणि त्यातले सगळे हिरे मोजले. पण पाहतो तर काय, हिरे जसेच्या तसे होते आणि त्यातला एकही हिरा कमी झालेला नव्हता. तो व्यापाऱ्याला म्हणाला, अहो, इथे तर माझे सगळे हिरे जसेच्या तसे आहेत, मग तुमच्याजवळ तुम्ही ठेवलेले ते सर्वात दोन मौल्यवान हिरे कोणते? त्यावर व्यापारी विक्रेत्याला म्हणाला, अहो, माझा प्रामाणिकपणा आणि माझा स्वाभिमान. हे ऐकून विक्रेता पुरता अवाक झाला. काहीही न बोलता विक्रेत्याने पूर्ण थैली व्यापाऱ्याच्या हातावर ठेवली आणि तो तिथून निघून गेला. तर मग मंडळी, हे दोन मौल्यवान हिरे आपल्याकडे आहेत का? कारण हे दोन मौल्यवान हिरे ज्याच्याकडे होते ना, तो जगातला आत्ता सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. <laughs> तर मला नक्की सांगा आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली. तुमच्या कमेंट्सची वाट बघतीये. धन्यवाद.